नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आयोजित एक शुभेच्छा माझीही या उपक्रमात मी सौ शामल अविनाश कामत, पलावा डोंबिवली इथून सहभागी होत आहे. आज मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मनापासून बोला, काहीतरी बोला, समोरासमोर बोला. थोडा वेळ तुमचा मोबाईल बाजूला ठेवून एकमेकांशी बोला. कळकळीचं आव्हान करते मी, कारण हल्ली कोणी कोणाशी बोलायलाच मागत नाही. त्यामुळे म माणसं नैराश्याने ग्रासलेली आहेत. आपल्या भावनांना वाट मोकळी करून द्या. एकमेकांशी बोललं तर बरं वाटतं हो मनाला. म्हणून मी सांगते की बोला. नुसतं आजच्या दिवसापुरतं तिळगुळ घ्या गोड गोड बोलू नका, तर बोलत राहा. आपल्या भावनांना जागा द्या. मी कळकळीचं मी तुम्हाला विनंती करते. आता मी तुमच्यासमोर एक कविता सादर करते. संक्रांतीचा सणबाई आनंदाचा, हिंदू संस्कृती जपण्याचा, बायकांचा नटण्या मुरडण्याचा, दागिने साड्यांचे प्रदर्शन करण्याचा, एकापेक्षा एक सौंदर्याने खुलण्याचा, हळदी कुंकू समारंभात जाऊन सौभाग्याचा वाण लुटण्याचा, सवाशिणीला घरी बोलवून छानसे वाण देण्याचा, वर्षातून एकदा येतो सण, आनंद देऊन जातो भरभरून, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, असे म्हणतात सारेजण. धन्यवाद.